50 हजाराचे मताधिक्य घेऊन विधानसभा निवडणुकीत गद्दारांना गाडा, कर्जतच्या सभेत आदित्य ठाकरेंचे शिवसैनिकांना आवाहन. लोकसभा निवडणुकीत कर्जत विधानसभा मतदारसंघात 18 हजाराचे मताधिक्य मिळाले. विधानसभा निवडणुकीत 50 हजाराचे मताधिक्य घेऊन आमदार निवडून यायला पाहिजे. आपण स्वाभिमानाची लढाई लढणार आहोत. लोकसभेला केलेल्या कामासाठी कर्जतच्या नागरिकांचे आणि आपल्या पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद करायला आलो. येथील गद्दारांना विधानसभा निवडणुकीत गाडा, असे आवाहन युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी कर्जतमध्ये केले आहे. येणाऱ्या निवडणुकीला महायुतीचा चिखल साफ करायची वेळ आली आहे. जर भाजपचं सरकार आलं तर मुंबईचं मंत्रालय गुजरातला हलवतील. लोकसभेला केलेल्या कामासाठी कर्जतच्या सर्व नागरिकांचे आणि आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे धन्यवाद करायला आलो आहे. येथील गद्दारांना गाडा. केंद्रात आपलं सरकार पुन्हा येणार. हे घटनाबाह्य सरकार आहे. आत्ताचं सरकार हे संविधान बाजूला ठेवून काम करत आहे. लोकसभा निवडणुकीत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात 18 हजाराचे मताधिक्य मिळाले, परंतु विधानसभा निवडणुकीत 50 हजाराचे मताधिक्य घेऊन आमदार निवडून यायला पाहिजे. विधानसभा निवडणुकीसाठी स्वच्छता मोहीम राबवणार असून आपण स्वाभिमानाची लढाई लढणार आहोत. त्यात निष्ठावंत साथ देण्यासाठी सज्ज झालेत. जनतेने लोकशाही वाचवण्याचे काम लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून केले, असे मत आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केले आहे.
जे घरी आले होते, उद्धव साहेबांनी आम्हाला सर्वांना आशीर्वाद दिले. काल त्यांचं दर्शन घेतलं आणि आज माझ्या विठोबाचं दर्शन घ्यायला, म्हणजे जनता जनार्दनाचं दर्शन घ्यायला मी बाहेर पडलेलो आहे. हीच आपली वारी आहे, महाराष्ट्र स्वाभिमानाची आहे. आणि काल देखील त्यांनी सांगितलं होतं, मला वाटतं बाहेर प्रेसमध्ये येऊन सांगितलं आणि आम्हाला पण सांगितलं, आमच्यासोबत जे तिथे काही नेते मंडळी होते त्यांना देखील सांगितलं की धर्मात सर्वात मोठं पाप हा विश्वासघाताचं पाप असतं. ह्याच्यापेक्षा दुसरं मोठं कुठलंही पाप नाही. आणि जो विश्वासघात करतो तो मुळात हिंदूच नाही. आणि म्हणून कालचं स्टेटमेंट जे आहे त्यांचं, कदाचित त्यांनी धर्माचार्य म्हणून सांगितलेलं आहे, त्यांनी ते काही राजकारणात जात नाहीत, राजकारणावर बोलत नाही, पण ते मातोश्रीवर ह्या कारणासाठी आले कारण वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंबद्दल असलेलं त्यांचं प्रेम आणि आदर आणि उद्धवजी जे करत आहेत ते म्हणजे खरं हिंदुत्व, ते सर्वांना सोबत घेऊन चालणारं हिंदुत्व आहे. घर पेटवणारं नाही तर घरात चूल पेटवणारं हिंदुत्व जे आहे.
त्यांनाच आशीर्वाद द्यायला हे घरी आले होते. हे आशीर्वाद फार महत्वाचे आहेत, कारण आज बघा तुम्ही, जेव्हा त्यांनी सांगितलेलं आहे जे खरं आहे, त्यांनी तेच सांगितलं की मी राजकारणात बोलत नाही, पण धर्मचारी म्हणून बोलायचं झालं तर धर्मात विश्वासघाताशिवाय कुठचाही मोठं पाप नाही. हे पाप या गद्दारांनी केलेलं आहे आणि त्यांना धडा आपण लोकसभेत शिकवलेला आहे आणि पुन्हा एकदा विधानसभेत त्यांना शिकवायचा म्हणजे शिकवायचा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांची मंगळवारी कर्जत येथील शेळके हॉलच्या सभागृहात जाहीर सभा पार पडली. या संपूर्ण सभेचे नियोजन उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूर मतदारसंघातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केले होते. यावेळी उपनेते सचिन अहिर, मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, संपर्क प्रमुख बबन पाटील, सहसंपर्क प्रमुख भाई शिंदे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.